पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्था उंब्रज सात वर्षाची अविरत सेवा चालूच राहणार. दहावी उत्तीर्ण मंथनसारख्या स्कॉलरशिप परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार तसेच विशेष सत्कार. मान्यवरांचा औक्षण, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला यथेच्छ सुरुवात. तसेच समाजभूषण पुरस्काराचेही वितरण. विविध मान्यवरांच्या उपस्थित विविध क्षेत्रातील कलागुणांना वाव देऊन सन्मान.
विश्वकर्मा की. तालुका पाटण, जिल्हा सातारा. पंचवदन संस्थेसाठी तुमचं भरपूर असं मोठं नाम व सहकार्य आहे. या कालावधीमध्ये विविध शालेय, शासकीय व विविध उपक्रमामध्ये गुणवत्ता, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणारे व मार्गदर्शन करणारे, विविध क्रीडा स्पर्धामध्ये, तालुका व जिल्हास्तरीय स्पर्धामध्ये उत्तुंग असे यश संपादन केले. मंथन परीक्षा व रयत गुरुकुल सातारा सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेमध्ये विद्यार्थी पात्र झाले.
नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज आणि आत्ता आपण आहोत अरण्य मंगल कार्यालय उंब्रज येथे आणि इथं पंचवदन संस्थेच्या वतीने विविध कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं होतं. आज विश्वकर्मा प्रकट दिन आहे आणि त्यानिमित्तानं इथं विविध कार्यक्रम घेतले जात आहेत आणि त्यामध्ये विशेष पुरस्कार सुद्धा दिलेले आहेत. सगळे प्रेक्षक पाहत आहेत आपले, त्यांना सांगा, प्रथम नाव सांगा ना आपला पुरस्कार विषयी.
माझं नाव कल्याणी विश्वनाथ सुतार आहे. अ, माझ्या आत्ताच जलसंपदा विभागामध्ये अ, वरिष्ठ सिंचन सहाय्यक यापदी नियुक्ती झाली, त्याबद्दल हा मला विशेष पुरस्कार मिळाला. आणि खरोखरच मी कार्यक्रम आयोजकांचे सर्वांच्या मनापासून धन्यवाद मानते, कारण समाजामध्ये अशा व्यक्ती असतात, महिलांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा जो काही कार्यक्रम अ, सादर केला आणि त्याचे आयोजन केलं, त्यामुळे खरंच खूप महिलांना यातून प्रेरणा मिळेल.
इथं मार्च दोन हजार चोवीसला हे ब्याण्णव टक्के मिळालेले आहे. पंचवदन विश्वकर्मा उंब्रज संस्थेने आपला सत्कार केला, काय प्रतिक्रिया?
विद्यार्थ्यांसाठी काही ते करत आहेत, ज्यांनी विद्यार्थी अजून प्रोत्साहित होतील, अजून त्यांचा ऊर्जा मिळेल की आपणही काहीतरी असं करावं, आपल्यालाही असे गुण मिळावेत किंवा ह्याच्यापेक्षाही जास्त. ही संस्था मागचे सात वर्ष हे कार्यक्रम करत आले आहे की जे काही ओ बी सी असतील, लोहार सुतार असतील, त्यांच्यासाठी काही ना काहीतरी आपण करावं, हे त्यांच्यामध्ये जनजागृती करण्याचा हे प्रयत्न करतायत. त्यामुळे मला असं भारी वाटतंय आणि मी अजूनसुद्धा होप करेन की ही संस्था अजून पुढे चालावी.
पूर्वी सोमनाथ सुतार. अ, मी सुलेखन सुलेखन बोधमध्ये मला प्रथम क्रमांक आल्यामुळे मला भेटला.
पाच नंबरचं बक्षीस. चला, प्रभू विश्वकर्मा की. दर्शन विक्रम सुतार हिंगणोळे. पाच नंबरचं बक्षीस. शिवराम रामचंद्र सुतार. तीन नंबरसाठी नाव आलेलं आहे ज्ञानदा विजय लोहार उमरज. वहिनी आले त्या व्यासपीठावर. खरंच धन्यवाद. अर्चना रणजित सुतार मेढा. नंबरचं बक्षीस द्या, दोन नंबरचं. धन्यवाद. राजेंद्र मारुती सुतार मसूर यांना पहिल्या क्रमांकाचं बक्षीस लागलेलं आहे. अशा या पाच विजेत्या विनरांचं पंचवदन संस्थेच्या वतीने मनपूर्वक.
नमस्कार, माझे नाव अन्वी रणजित लोहार आहे. मी शानबाग शाळा ह्या शाळेमध्ये शिकते. मला धनुर्विद्या ह्या स्पर्धेमध्ये राज्यात नववा क्रमांक आला. पंचवदन ह्या संस्थेने मला हे गौरवचिन्ह दिले आहे. मी तर मुलींसाठी सांगेन की त्यांनी पण विविध विभागातून चांगले नामांकन कमवावे.
नमस्कार, माझे नाव संस्कृती विक्रम सुतार. मी इयत्ता आठवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव श्रीमती रुक्मिणीबाई पांडुरंग कदम कन्या विद्यालय उंब्रज. गेल्या वर्षी म्हणजे मी इयत्ता सातवीत असताना मला सातारा विभागीय गायन स्पर्धेत माझा चौथा क्रमांक आला. त्याबद्दल मला हे सन्मानचिन्ह पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्था याने दिले, त्याबद्दल त्यांचे आभार.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी संतोष लोहार. मी आत्ता दहावी S S C March board परीक्षा पास होऊन त्यामध्ये मी उत्तीर्ण झाले आहे व पंचवदन विश्वकर्मा संस्थेने माझं अतिशय उत्कृष्टप्रमाणे गुणगौरव पुरस्कार हा संपन्न केला व त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
मी राजेंद्र गणपत लोहार, लोहार सुतार समाज विकास संस्था सातारा येथे कार्यरत आहे. समाजामध्ये जी फूट दिसते ती फूट दिसू नये म्हणून आपल्या सर्व समाजानं एकत्र येणं आणि एकत्र येऊन आपली वज्रमूठ तयार करणं ही अत्यंत काळाची गरज आहे.
सोहळ्यास भरपूर संख्येने लोक इथं उपस्थित आहेत. या सोहळ्यानिमित्त मी सर्वांना, सर्व ओबीसी बांधवांना एक आव्हान करतो की येऊ घातलेल्या या ओबीसी आरक्षणावर जो सरकारच्या माध्यमातून किंवा इतर संघटनांच्या माध्यमातून जो घाला होत आहे त्या घाल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी किंवा आपण सतर्क राहण्यासाठी आपण सर्व समाज सातारा जिल्ह्यातील ओबीसी समाज बांधवांनी एकत्रित राहावे आणि उद्यापासून लाक्षणिक उपोषण हे स सातारामध्ये चालू होत आहे. त्या उपोषणास सातारा जिल्ह्यातील सर्व ओबीसी बा बांधवांनी आपली हजेरी लावायची आहे.
सुमित, तुला हा आजचा विशेष प्रावीण्य पुरस्कार का मिळाला?
आणखी मला मॅथलेटमध्ये शंभरपैकी नव्वद पडले.
आज पंचवदन विश्वकर्मा संस्थेच्या यांच्या वतीने विविध स्तरातील मान्यवरांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि त्याचंच औचित्य साधून आपण आता माझ्यासोबत आहेत निर्मला दुधाने, ज्यांना समाजभूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. एक सामान्य गृहिणी ती आत्तापर्यंतचा समाजभूषणचा प्रवास, आत्तापर्यंत पोहोचलेला आपला समाजभूषण, आज सर्वसामान्य महिलांना आपण काय अ, संदेश द्याल यातून?
त्याच्यातून सर्वसामान्य महिलांना एकच मी सांगू शकते की आपण महिला भगिनी जर चांगल्यानं जर अभ्यास केला तर आपण महिला कुठं कमी नाही, सक्षम झालो आहोत आणि या शासनाच्या माध्यमातून बऱ्यापैकी महिलांना वाव मिळालेला आहे.
यापुढे सुद्धा सक्षम राहणार का?
शंभर टक्के. शिव आमदार शिवेंद्रराजे भोसले, शशिकांत शिंदे आणि रामराजे ह्या तिघांची साथ असल्यामुळं मी भविष्यात अजूनसुद्धा चांगल्या पद्धतीनं वाटचाल करणार आहे.
पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्था उंब्रज यांचे पदाधिकारी.
पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षी प्रभू विश्वकर्मा प्रकट दिनानिमित्त कार्यक्रम घेतले जातात. प्रभू विश्वकर्मा दिन साजरा करत असताना विद्यार्थी गुणगौरव सोहळा, पंचवदन समाजभूषण पुरस्कार, गुणवंतांचा सत्कार अशा आणि विविध क्षेत्रातील मुलामुलींचे सत्कार वि अशा पद्धतीचे कार्यक्रम आज आणि सुनियोजित केलेले होते. विशेषतः जावली तालुक्यातील आणि कराड, सातारा, पाटण आणि सातारा शहर या शाखांच्या या तालुक्यांच्या माध्यमातून अनेक समाजबांधव उपस्थित होते आणि अतिशय आम्हाला सांगताना आनंद वाटतोय की पंचवदनचं प्रत्येक पाऊल, प्रत्येक कार्यक्रम भरारी घेतल्यासारखा आणि सुंदर अशा पद्धतीचं सुनियोजित कार्यक्रम होत आहेत आणि समाजबांधवांची आम्हाला अतिशय सुंदर अशी साथ मिळत आहे. दोन हजार सतरापासून आज अखेरपर्यंत सात वर्ष झाली पंचवदन संस्थेनं शेकडो उपक्रम संस्थे संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत राबवले गेलेले आहेत आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो, कारण पंचवदन संस्थेची नाळ अनेक समाज बांधवांशी जोडली गेली आणि हे भरपूर उपक्रम केल्यामुळं अनेक समाज बांधव आमच्या संस्थेत संघटित झाले, त्यामुळं शाखा उत्पन्न झाल्या आणि आमच्या समाज लोहार सुतार समाजातली जास्त पदाधिकारी किंवा जास्त समाज बांधव या संस्थेत जरी असले तरी आम्ही सर्व समावेशक अशा पद्धतीनं सर्व समाजातील बांधवांसाठी ही संस्था स्थापन केलेली आहे.
तरुण वर्गाची जास्त आवश्यकता आहे. तरुण वर्ग कसा ॲक्टिव्ह असतो, तरुण वर्ग कसा नेहमी प्रत्येक क्षेत्रात ॲक्टिव्ह पाहिजे काय आलं तरी, तरच संस्थेला भविष्यात चांगले दिवस येतील. त्यामुळे माझी विनंती आहे सं पंचवदन संस्थेच्या वतीनं की तरुण वर्गाने या पंचवदन संस्थेला हातभार लावावा सगळ्या क्षेत्रात. आपण सुद्धा आज आमच्या पंचवदन संस्थेच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिला, शब्दाचा मान राखला, हां, वेळात वेळ काढून आला, त्याबद्दल आम्ही सुद्धा पंचसंस्थे आपल्या सतर्क इंडिया न्यूजचं मी मनापासून आभार मानतो.
पाटण या शाखेचा अध्यक्ष आहे मी. पंचवदन संस्था ही एक अशी आहे की समाजासाठी अहोरात्र झटणारी संस्था आहे. आज आजच्या या कार्यक्रमातून तुम्ही जर पाहिलं असेल तर संस्था सतरा साली निर्माण जरी झाली असेल पण या अल्पावधीतच या संस्थेनं गरुड झेप घेतलेली आहे, हे आजच्या कार्यक्रमातून आपणाला दिसत आहे. या संस्थेचे कार्यप्रणाली जर बघितली तर ज्येष्ठ असतील, मध्यमवर्ग असेल आणि तरुण युवक असेल आणि आबाल वृद्ध असतील, यांच्यासाठी सुद्धा ही संस्था तळमळीनं झटत असते. विद्यार्थ्यांचा एक गुणगौरव केला, कारण आजचे जे विद्यार्थी आहेत ते भावी पिढीचे या समाजाचे रक्षक आहेत किंवा ते समाजसुधारक आहेत आणि हे घडवण्याचं काम ही पंचवदन संस्था नेहमीच करत असते आणि आजच्या ह्या कार्यातून हे स्पष्ट होत आहे.
आणि महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्यसंपादक विराट कदमसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.